हॅलो हाय फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. तर कसे आहात तुम्ही? बरेच असाल, आशा करते बरेच असाल तुम्ही सगळेजण. आणि चहा वगैरे झाली का? माझी पण झालेली आहे. आत्ता वाजलेले आहेत संध्याकाळचे साडेसहा ते पावणे सात झालेले आहेत आणि माझं आवरलेलं आहे बऱ्यापैकी. म्हणजे कधी एकदा मला असं वाटतं की ते सगळं आवरण, कपडे चेंज करेन, फ्रेश होईल आणि असे लूज कपडे घालून बसेल. असं कुणाकुणाला, प्रत्येक महिला आणि मुलींना होतं आणि व्हायलाच पाहिजे, कारण मोकळा श्वास कशाला म्हणतात, बरोबर आहे ना? मी तर साडी जरी घातली ना तरीसुद्धा मला कम्फर्टेबल वाटत नाही. मला ती साडी जरी घातलेली असली तरी मी असं वाटतं की कधी एकदा मी चेंज करेन. आणि ते जीन्स टॉप वगैरे शर्ट हे तर असल्यानंतर सुद्धा मला तसंच होतं. आणि मी पटकन चेंज आल्याबरोबर फ्रेश होऊन पहिले कपडे चेंज करणे हेच काम मला पटकन <clears throat> better वाटतं. तर एका ताईची कमेंट्स होती की कुठं राहते? तर ताई मी कुठं राहते <laughs> नाही सांगू शकत. संगीता ताईंनी पण मला विचारले, पण मी तिला सांगितले की मी तुझ्या जवळच राहते, म्हणजे अंदाज लावा आणि सांग, पण तिनं आणखीन सांगितलेलं नाहीये. <clears throat> दुसऱ्या ताईंनी असं विचारले की काय जॉब करते? मी कंपनीमध्ये जॉब करते आणि आत्ताच नाही आहे, ती बऱ्याच वर्षापासूनची करत आहे. तर तुमच्या प्रश्नाचं उत्तर भेटलं असेल. आणि एका दादाने मला खूप छान कमेंट्स केली मुलाबद्दल की समजूतदार आहे, समजेल त्याला, बोलण्यावरून वाटतं असं तसं. व्हिडिओ चालू केला होता ते त्याला माहिती होतं, नाहीतर तो इतका उद्धंडपणाने बोलतो आणि माझं त्याचं जास्ती भांडण फक्त तो उद्धंडपणाने बोलतो म्हणून पण जास्ती भांडण होतं. मला कसं असं वाटतं की आई आहे, काहीतरी रिस्पेक्ट द्यावी, <clears throat> बरोबर आहे ना? आई वडील किंवा मोठे वयस्कर लोकांना रिस्पेक्ट द्यायलाच पाहिजे. जर ते आपल्याला म्हणजे आपण काही शिव्या देऊन बोलतो का, आपण काही हे करतो का? बोलताना सुरुवातीला व्यवस्थितच बोलतो ना. पण ते मुलांचं कसं असतं, तो लगे भांडायला उठल्यासारखा बोलतो, पण तो व्हिडिओ चालू होता ते म्हटलंय, पण त्याच्यामध्ये लय व्हिडिओ व्हिडिओ सुरू केले तो. तर तुमच्या लक्षात येईल की ते व्हिडिओ चालू केलेला होता म्हणून तो तसा बोलत होता. आणि आशा करते की तुमची कमेंट्स खूप छान आहे आणि सॉरी तुम्हाला मला उत्तर देता आलं नाही किंवा लाईक करता आलं नाही त्या कमेंट्सला. <clears throat> त्याचं रिझन असं आहे, बऱ्याच कमेंट्स अशा आहेत की इकडं मला क्वांटिटी म्हणजे नाही का कमेंट्स जास्त आहे असं आकडे दाखवतं, पण कमेंट्सला मी टच केल्यानंतर मला त्या बऱ्याच कमेंट्स दिसत नाहीये. तर सॉरी, गैरसमज करून घेऊ नका त्याबद्दल. मी त्यासाठीच व्हिडिओ बनवत आहे की <clears throat> बऱ्याच कमेंट्स मला दिसत नाहीये आणि ते म्हणजे अशातच प्रॉब्लेम झालेला आहे. तर काय झालंय ना, मी शोधून काढते आणि पण तुम्ही तोपर्यंत गैरसमज करू नका की सगळ्यांच्या ह्याला लाईक, मला जेवढ्या दिसतात ना मी तेवढ्यांना लाईक मारते किंवा उत्तर देते, परंतु मला ज्यांच्या दिसतच नाहीयेत त्याला मी काय करणार? मला स्टुडिओमध्ये जाऊन बघावं लागतं, तर स्टुडिओमधून तो ऑप्शन नाहीये की तिथं तुम्ही लाईक करू शकता किंवा उत्तर देऊ शकता, तिथं फक्त तुम्ही बघू शकता. <clears throat> तर मी तिकडे गेले, म्हटलं मला इकडे कमेंट जास्त दिसत आहेत आणि इथं मी टच केल्यानंतर जास्त कमेंट दिसत नाहीये, म्हणून स्टुडिओमधून मी चेक केलं. तुमची मी कमेंट दादा तिकडे वाचलेली आहे, खूप छान कमेंट्स केली तुम्ही, त्याबद्दल thank you so much. परंतु असं वाटायला नको की चांगल्या कमेंट्स करून सुद्धा ही उत्तर देत नाहीये, तर गैरसमज करून घेऊ नका. बऱ्याच कमेंट्स मला दिसत नाहीयेत, तर मी लवकरच त्याचा काही प्रॉब्लेम आहे ते बघन आणि हे करेन, मला थोडासा वेळ द्या. <clears throat> हे झालं. तर सगळ्यांच्या खूप छान कमेंट्स, त्याबद्दल thank you so much. आणि वाईट कमेंट करणाऱ्यांना पण thank you so much. तर वाईट कमेंट्सवरती तर मी बोलणारच नाहीये, पण एक कमेंट्स अशी आहे की स्वतःला मराठा म्हणते आणि नवऱ्याला अरेउरीची भाषा करते. <clears throat> तर पहिला मुद्दा, मी मराठा आहे किंवा आणखीन कुठल्या समाजाची आहे हा जातीवरून बोलायचा कुणालाही कुणाचा अधिकार नाही. आणि कुठल्या समाजामध्ये आवजावं बोललं जातं, कुठल्या समाजामध्ये आरेउरे बोललं जातं, हे तुम्ही ठरवणारे आहेत कोण? पहिला मुद्दा, ज्याला इज्जत असते त्याला इज्जत भेटते. जर आता मी जर तुम्हाला शिवी देऊन बोललं, मी जर हे केलं तर तुम्ही माझी काही पूजा करणार आहेत का? नाही ना, तुम्ही मला तसंच उत्तर देणार ना. तसंच काहीसं माझं आहे. समोरच्या माणसाला इज्जत नाही आहे आणि तो इज्जत देण्याच्या लायक नाही आहे, तर मी कसं काय त्याला इज्जत देईल तुम्ही सांगा? देईल का? जो स्वतःच्या आईला बहिणीला इज्जत देत नाही किंवा इज्जत देऊन बोलत नाही, बायकोला तर ती बायको तर त्याच्यासाठी चिल्लर आहे. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितले, कदाचित तुम्ही ताई किंवा दादा जे कुणी असेल त्यांनी व्हिडिओ बघितला आहे का नाही, की त्याच्यामध्ये मी सांगितले की तू स्वतःच्या बहिणीला आईवरून शिव्या देतो, म्हणजे कसल्या घाण लेवलच्या शिव्या देतो हे पण तुम्हाला मी आता इथं सांगू नाही शकत, कारण बरेच माझे दादा पण आहेत व्हिडिओ बघतात. तर तुम्ही याच्यावरून संदर्भ लावू शकता की स्वतःच्या बहिणीला तुझ्या आईला असं म्हणून पुढचं वाक्य तुम्ही समजून घ्या, बहिणीला असा भाऊ शिव्या देतो. <clears throat> ते झालं. आईला सुद्धा तो अंगावरती धावून जातो आणि आईला सुद्धा घाणघाण शिव्या देतो चिडला की, बरोबर? मग जो माणूस स्वतःच्या आई बहिणीचीच इज्जत करत नाही त्यानं माझी इज्जत कधी केली असेल, ही फक्त एवढा अंदाज लावायचा माणसाने की ही समोरची व्यक्ती त्याला आरेउरीची भाषा करते म्हणजेच ती समोरचा व्यक्ती त्याला एक असू शकतो, असा अंदाज का लावत नाहीत लोक? मला हेच कळत नाही की ह्यांची बुद्धी कुठं गेलेली असती, भ्रष्ट झालेली असती का? उगाच लोकांमध्ये दोष शोधायचे म्हणून तुम्ही फक्त शोधत असतात.
कुठल्या समाजामध्ये आरं उरं बोललं जातं आणि कुठल्या समाजामध्ये अवजावाची भाषा खूप आदराने बोललं जाते ना, ती आम्हाला शिकवू नका तुम्ही, कारण आम्हाला चांगल्या पद्धतीनं माहिती आहे कुठं कुठली भाषा कशी यूज करतात लोक. मी असे असे काही बघितलेले आहेत ना, जे रोज स्टेटस ठेवतात, my hubby my life line. हा, माय हबी माय लाईफ लाईनचा स्टेटस असतो दोघांचा, गळ्यात गळे हात घालून फोटो काढून स्टेटसला ठेवतात आणि खाली लाईन लिहितात, my hubby is my life line. Okay. आणि संध्याकाळी जर त्यानं काही कामाची मदत नाही केली तर त्याची आरे उरे भाषा, आई माय सगळी काढून सगळ्या बिल्डिंगमध्ये गोंधळ घालून नाचून थैथै करून त्या नवऱ्याला घर सोडून जायला मुश्किल करणाऱ्या बायका बघितल्या. समजलं का? तर ते आम्हाला सांगू नका तुम्ही. कमीत कमी आम्ही म्हणजे त्या लेवलचे तरी नाहीयेत किंवा आम्ही ते तरी नाही केले, कारण आमचं जे आहे ते रिअल इथंच आहे. आम्ही सांगतो की हा नाही जमत आहे, नाही तो रिस्पेक्ट करत आहे, नाही तो मान सन्मान देत आहे, मग मी तरी का देऊ? मी काय कॉन्ट्रॅक्ट साईन केले? तू माझी इज्जत उचलत राहा, तू माझा अपमान करत राहा, तू मला त्रास देत राहा आणि मी तुला इज्जत देत राहील, असं कुठं मी कॉन्ट्रॅक्ट केलंय का? असा कुठं सरकारचा जी आर आहे ज्याच्यामध्ये लिहिलंय की नवऱ्यानी काही जरी केलं तरी चालतं आणि बायकांनी मात्र त्याला आवाजावज घालायचं, आदरानेच बोलायचं? हं? तर हे माझं तुमच्यासाठी उत्तर आहे की जर तुम्हाला माहिती नाहीये काय प्रकार आहे तर बोलायचं नाही दुसऱ्यांना. स्वतःला मराठा म्हणते आणि आरेउरीची भाषा करते नवऱ्याला. तुम्ही तर नवरा म्हणता तो, मी तर त्याला नवरा पण म्हणत नाहीये, समजलं का? कारण तो त्या लायक नाहीये. ज्याला इज्जत मान सन्मान असतो आणि जो दुसऱ्याला देतो ना इज्जत मान सन्मान, त्याला इज्जत मान सन्मान नक्कीच भेटतो. खूप काही अशा गोष्टी पुरतं मर्यादित आहे आणि मी माझ्या तेवढ्यापुरतंच बोलते. राहिला प्रश्न त्या नालायक माणसाचा, तर त्या नालायक माणसाबद्दल मला काहीतरी थोडं वाटलं की तो कसा आहे हा जगाला काहीतरी समजलं पाहिजे की खरंच असे सुद्धा लोक असतात. हो असतात, आणि खूप भयंकर लोक असतात. आणि हे माझ्या बाबतीतच नाही, माझ्यासारख्या कितीतरी महिला आहेत. मी अशी म्हणणार नाही की ह्या जगामध्ये मी फक्त एकटीच अशी त्रास त्रासलेली आहे, अशा दुःखातली आहे किंवा माझ्याच एकटीच्या नशिबामध्ये असं आलेलं आहे, असं नाही आहे. लाखोच्या संख्येमध्ये महिला अशा त्रासलेल्या आहेत. <clears throat> परंतु ते तुमच्यासारखे आम्हाला दिखावा करता येत नाही हो, स्टेटस ठेवता येत नाहीत. माय हॉबीज, माय वर्ल्ड वगैरे असला स्टेटस आम्हाला ठेवता येत नाही. आणि घरात त्याला परत भांडण करायचं, धुमसून मारायचं, शिव्या गाळ करायची, त्याची लायकी काढायची. आम्ही कमीत कमी म्हणजे हे करत नाही. आम्ही जे रिअल आहे ते दाखवतो. जगाला दाखवायचा स्टेटस वेगळा आणि घरातला स्टेटस वेगळा, वागणुकीचा स्टेटस वेगळा, असं नाहीये. माझं जे आहे ते आहे, रिअल लाईफ आहे माझी. मी जी आहे, जशी आहे किंवा माझ्या जे लाईफमध्ये चाललंय तेच मांडणार. शो अप करायचा. आता बऱ्याच जणांनी तर हे म्हटलं की हिला म्हणजे काय, हिच्याकडे संपत्ती किती आहे किंवा हिला हिच्या श्रीमंतीचा गर्व किती आहे ही दाखवायचंय म्हणून ही स्वतःच्या तोंडाने सांगतीये. असं जर असतं ना, श्रीमंतीचा गर्व मला ना पहिला होता ना आत्ता आहे ना भविष्यात कधी राहणार आहे. कारण मला माहिती आहे चांगले चांगले श्रीमंत मातीमध्ये मिळालं, मी तर त्यांच्यासमोर चिल्लर आहे. आणि मी कधीही स्वतःला म्हणजे ह्या पैसा, अडका, इस्टेट, प्रॉपर्टी याच्यामध्ये मी कधीही स्वतःला ग्रेट समजत नाही. हा, मी एका गोष्टीमध्ये ग्रेट आहे हे मी सांगू शकते की मी एक माणूस म्हणून, एक लेडीज म्हणून ग्रेट आहे, मी एक आई म्हणून ग्रेट आहे आणि मी माझे विचार चांगले आहेत दुसऱ्यांबद्दल यासाठी मी ग्रेट आहे. म्हणजे काय यार, काय बोलतील लोक खरंच नाही. आपण किती जरी म्हटलं ना तर एखादी कमेंट्स अशी समोर येते आणि हे होतं. मला ही पण म्हणजे अशी हे काही खूप असे ही नाहीये, पण मला असं म्हणजे नाही का की तुम्ही जातीपर्यंत का पोहोचताय. मराठा म्हणते आणि मराठा कोण म्हणते मराठ्यांमध्ये किती दाखवायचे तुम्हाला मराठ्यांमधल्याच बायका नवऱ्याला कोपऱ्यात घालून चेचतानी. आ तर कुणाच्याही जात काढायची, जातीवरून हे करायची तुम्हाला गरज नाहीये, नाहीतर खूप महागात पडू शकतं, एक लक्षात घ्या. आणि राहिला प्रश्न तर ज्याच्या त्याच्या इज्जतीचे धिंडोडे काढू काय म्हणजे सोशल मीडियावरती कोण इज्जत उचलते, कोण सोशल मीडियावरती घरातलं मांडते, ह्याच्याशी तुमचा काही संबंध नसावा. तुम्हाला बघावं वाटलं बघायचं, नाही तर निघून जायचं, कशाला ना हे करायचं. बघतात, ऐकतात, खोलवर जाऊन बघतात, ऐकतात आणि परत मग येऊन असं काहीतरी बोलायचं समोरच्याला. अशी म्हणजे बघा ना, माणूस कशा कशाला घाबरतो? देवाला का हो घाबरत नाही की आपण कुणाला तरी वाईट बोलतोय, वाईट ही करतोय, मग आपल्याला कर्माचं फळ भेटणार आहे. या गोष्टीसाठी जरा घाबरा आणि ह्या गोष्टीला घाबरण्याची गरज आहे तुम्हाला. तुम्ही जे हे मला कर्माची फळं शिकवताय ना, तर हे स्वतःला जरा कर्माची फळं शिकवा, कारण तुम्हाला त्या फळांची पुढे खूप गरज पडणार आहे. फळावर फळं भेटणार आहेत पुढे तुम्हाला. एका दादानी खूप छान कमेंट्स केली की काही लोकांना दुसऱ्याचे धुणे धुता धुण्यातच जास्ती मजा वाटते. तर दादा thank you, खरंच आहे तुझं. आणि ती मी करत नाहीये, मी माझे स्वतःच धुणं धुते. भले ती मग आता नवरीची इज्जत घालवली, त्याला इज्जत आहे कुठे सांगा जरा मला तुम्ही, आहे का त्याला इज्जत? जो माणूस तुम्ही एवढ्यावरूनच विचार करायला हवा, माणूस काय म्हणतो, त वरून ताक, प वरून पाणी, तर तुम्ही एवढ्यावरूनच ओळखायला पाहिजे होतं की तो माणूस खरंच म्हणजे जर बहिणीला असा शिव्या देऊ शकतो, आईला असा शिव्या देतो देऊ शकतो, तर ती बायकोची काही व्हॅल्यू करत असेल, किंमत करत असेल. हम्म असला नीच माणूस आहे तो. आणि मी त्याची इज्जत करावी, त्याला आदराने प्रेमाने आणि आवाजावं बोलावं, एवढी त्याची लायकी. मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलंय, जर तो मेला तर त्या दिवशी मी लाईव्ह घेईल आणि त्या दिवशी मी त्याचं कुठलंही दुःख मानणार नाही. मी इतक्यापर्यंत बोलून बसले, मी इतक्यापर्यंत टोकाचा निर्णय घेतलेला आहे, तर तुम्ही मला कशाला हे करताय, सांगताय मान सन्मान इज्जत नवरा हे ते चिल्लर आहे. तुम्हाला काय बोलायचं ती बोला, फालतूबाई म्हणा, आदर्श काय देत देती जगाला म्हणा, काही फरक पडत नाही. जगाला आदर्श देण्यासाठी काही माझा जन्म झालेला नाहीये आणि माझ्या ह्याच्यातून कुणाला काही घ्यायचंय ना घ्यायचंय, मी काय कुणाला येऊन बघा म्हणून जबरदस्ती करत नाहीये. माझ्यासोबत जे बितलेली आहे ती मी सांगते. मी दुसऱ्यांना थोडी ना म्हणले तुमचे पण नवरे असे आहेत आणि तुम्ही तुमच्या नवऱ्यांसोबत असं वागा किंवा तुम्ही तुमच्या बायकोसोबत असं वागा, नाही ना. ते स्वतःवरती डिपेंड राहिलं की तुम्हाला कसं वागायचं. तुम्ही जर तुमच्या बायकोला इज्जत दिली, मान सन्मान दिला, न चांगलं सांभाळलं, तर तुमच्या बहिणीला उद्या तिचा नवरा चांगलं सांभाळून इज्जत मान सन्मान देईल. हे रिटर्न असतंच की आपण जसं वागू तसं आपल्याला भेटतं. हं? तसं जर मी चुकीची वागत असेल, मी जर मुद्दा म्हणून कुणाची बदनामी माझ्या घरातल्या लोकांची करत असेल, मी त्यांना त्रास देत असेल, तर तो माझा प्रश्न आहे, मला फेडायचंय, मला हिशोब द्यायचा आहे वरती बसलेल्या गेल्यानंतर, आणि तिथं माझ्या कर्मांचा हिशोब होणार आहे.
त्यामुळं तुम्ही नका सांगू मला की म्हणजे <clears throat> असं करायला पाहिजे, तसं करायला पाहिजे. जे लोक चांगले सांगतात त्यांचं मी ऐकते आणि ॲग्री आहे त्या गोष्टींसाठी की बरोबर आहे. पण ज्याला त्याला ज्याच्या त्याच्या घरातलं माहिती असतं, त्यांनी दुसऱ्याचं वाकून बघायला जाऊ नये, आपल्याच घरातलं बघावं. कारण लोकाला खूप शिकवत बसायचं आणि स्वतःच्या घरामध्ये काय तांडव करतात बऱ्याच बघितलेलं आहे मी. त्यामुळं नका सांगू की काय असतं ते. तर चला फ्रेंड्स, मला हेच सांगायचं होतं की कमेंट्स मला काही दिसत नाही आहेत, तर राग मानून घेऊ नका की कमेंट्सला उत्तर दिलेलं नाही आहे म्हणून. मी लवकरच बघेन त्याचा काय प्रॉब्लेम येते. आणि परत एकदा सांगते की कुणालाही जातीवरून बोलू नका किंवा जातीवरून हे करू नका की म्हणजे कुठ मराठा म्हणते आणि असं बोलते तसं बोलते, तर ज्या माणसाला इज्जत मान सन्मान नाही आहे त्या माणसाची माझ्या नजरेमध्ये काहीच व्हॅल्यू नाही आहे. तर माझ्या तोंडाने तर मी त्याच्यासाठी चांगलं बोलेल ही अपेक्षा सुद्धा ठेवू नये. आणि माझं <clears throat> चुकलेलं नाहीये, कुणाला जरी चुकीचं वाटत असेल, कुणी मला शिव्या द्यायचं आहे काय म्हणायचं ते म्हणू द्या, मला काही फरक पडत नाहीये. पण माझ्या नजरेमध्ये माझ्या त्या नालायक माणसाची काही जागा नाहीये आणि तो जरी मेला तरी सुद्धा मी त्याची दुःख मानणार नाही. तर चला, व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. तर बाय.